गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस, आठवड्याचा पहिला दिवस सोमवार आहे. आज मेन प्रश्न आहे तो शेअर मार्केट टॉप करेल का बॉटम करेल? आज करो या मरो अशी शेअर मार्केटची स्थिती दिसत आहे. त्याच्यामुळे जर शेअर मार्केट पडलं तर अजून काही दिवसात शेअर मार्केट प्रचंड खाली येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि जर आज शेअर मार्केट वर गेलं तर मात्र परत हाय बनवण्याची शक्यता नाकारता येत नाही. असे दोन्ही परिस्थिती आज शेअर मार्केटमध्ये आहे. तर शेअर मार्केटमध्ये जर तुम्हाला चान्स मिळाला तर बॉटमला खरेदी करायला विसरू नका. आणि ही खरेदी साधारणतः चाळीस टक्क्याच्या आसपास ठेवावी. म्हणजे तुमच्याकडे समजा एक लाख रुपये असतील गुंतवायचे तर त्यापैकी चाळीस हजार रुपये तुम्ही गुंतवू शकता. फंडामेंटली स्ट्रॉंग तुम्ही आत्तापर्यंत शेअर्स निवडलेली असतील. हे मी तुम्हाला पेपर ट्रेड करायला सांगत आहे, माझी कुठल्याही प्रकारची रेकमेंडेशन नाही, हे लक्षात घ्या. तुम्हाला जर का प्रत्यक्ष खरेदी विक्री करायची असेल तर तुमच्या वित्तीय सल्लागाराशी सल्लामसलत करूनच मग खरेदी विक्री करावी. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, सोन्या चांदीत. सोनं चांदी हे शुक्रवारपेक्षा वाढत्या रेटलाच आहे आणि ते थोडं थोडं वाढतच जाणार आहे. तर सोन्या किंवा चा सोन्यामध्ये नाहीच पण चांदीमध्ये तुम्हाला फिजिकल घेणं हे जास्त चांगलं. पण जर शक्य नसेल तर ई टी एफमध्ये तुम्हाला जरूर इन्व्हेस्ट करता येईल अशी आत्ताची परिस्थिती आहे. अगदी म्हणजे ही परिस्थिती थोडीशी पुढंच जाते आहे, हाताबाहेरच जाते म्हणता येईल. कारण जवळजवळ सोनं एक I am sorry चांदी एक लाख अकरा हजाराला पोचती आहे. तर आता ह्याच्या पुढं म्हणजे आपण सांगितलेलं होतं की एक लाख दहा हजाराला घ्यायला हरकत नाही, पण एक लाख अकरा हजार हे थोडंसं रिस्की झोनला जात आहे. कारण त्याच्यामधनं प्रॉफिट मोठा होणे हे होणारच आहे प्रॉफिट, पण खूप काळ थांबावं लागेल. आणि एक लाख दहा हजार ही लेवल आहे, तर ई टी एफ घ्यायला हरकत नाही आहे. अर्थात हा पेपरवर घ्यायचा आहे तुम्हाला. जर फिजिकली तुम्हाला ई टी एफ घ्यायचा असेल तर तुमच्या वित्तीय सल्लागाराशी सल्लामसलत करूनच मग घ्या. तर आत्ता जवळजवळ एक लाख दहा हजार आणि एक लाख अकरा हजार म्हणजे एक इवन एक लाख नऊ हजार आठशेपर्यंत सोनं खाली आलेलं होतं. आता एक एक हजारांनी, I am sorry, चांदी आलेली होती आणि आत्ता एक हजारांनी जवळजवळ चांदी वर गेलेली आहे. तर आत्ताच फरक हा एक टक्क्याचा पडलेला आहे. तर माझ्या मते एक टक्क्याचा फरक फार मोठा नाही नसल्यामुळे घ्यायला हरकत नाही, अर्थात पेपरवरती. तर बघा कसं काय जमतंय. शेअरवरती पर्टिक्युलरली लक्ष ठेवा, कारण आज शेअर्स विकत घेण्याचे चान्स येण्याची शक्यता आहे. खूप खाली मार्केट जर का पडलं तर तुम्हाला शेअर्स विकत घेता येऊ शकतील. हे तीन टप्प्यात खरेदी करायचे आहेत. पहिला टप्पा हा तुम्हाला चाळीस टक्क्याचा आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला दोन वेळा ही दहा पंधरा टक्क्याची दहा पंधरा टक्क्याची खरेदी करायची आहे. आणि जर मार्केट तुफानी पडलं, टोटल डाऊन झालं, लोक अतिशय निराश झाली, आत्ताच झालेली आहेत निराश लोक, तर जर याच्याहून जास्ती निराश झाली तर तुम्हाला डायरेक्टली त्यावेळेस तीस टक्क्याची खरेदी करायला पैसे हातात ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. गुड डे आणि ऑल the best तुम्हाला सोनं, चांदी आणि शेअर मार्केटमध्ये. बाय.